Yes, hello everyone, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teacher Factory या चॅनलवर. बघा, तुम्हाला जर नक्की एक भावी शिक्षक बनायचं असेल तर हा Teacher Factory channel हा खास तुमच्यासाठी आहे. तुम्ही नेट सेट असू दे, TET असू दे, CTET असू दे, टेट असू दे, कोणत्याही एक्झामसाठी, शिक्षक पात्रता परीक्षेच्या कोणत्याही एक्झामसाठी प्रिपरेशन करत असाल तर हा Teacher Factory channel खास तुमच्यासाठी आहे. जर तुम्हाला नवीन अपडेट हवं असेल, स्वतःला ऍक्टिव्ह ठेवायचं असेल, अपडेट हवी असेल, नवीन GR असेल, पटापट धडकन आपल्या चॅनलवर येऊन तो धडकला जातो. सो त्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. डेली ते सकाळी 10 वाजता, दुपारी 12 वाजता, संध्याकाळी 5 वाजता, म्हणजे कंटिन्यू साक्षी मॅडम, माझे प्लस बुंडे सर या इतर शिक्षक यांचे सर्वांचे लेक्चर कंटिन्यू मध्ये होत असतात. सो या चॅनलला नक्कीच तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे. आता जी महत्वाची मी अपडेट जसं सांगितलं ना, जी कोणती महत्वाची अपडेट पटकन धडकन आपल्या चॅनलवर पडते, ती महत्वाची अपडेट काय आहे तर नवीन पदभरतीबाबत आंतरजिल्हाबद्दल जी संदर्भात जी माहिती आहे ती तुम्हाला जाणून घ्यायची. बघा, पहिली तर गोष्ट, शिक्षक भरती टेटची एक्झाम 100% होणार, हे तर डिक्लेअर केलेलंच आहे, हे तर होणारच. मग मॅडम आम्हाला जसं की तुम्हाला आता माहिती आहे, आता रिसेंटली एक व्हिडिओ मी अपलोड केलेली ज्यामध्ये टेटची एक्झाम त्यांनी कधी होणार, मे जून मध्ये होणार हे सांगितलेलं होतं. सो आता मार्च महिना संपला, आजची शेवटची तारीख आहे, मार्च महिना संपला, मार्च, एप्रिल, मे, जून, म्हणजे 2 महिने आहेत तुमच्याकडे, 2 महिने. या 2 महिन्यामध्ये 200 मार्काचा पेपर आहे, त्याचा अभ्यास कसं करणार, त्याच्यामध्ये खूप सारे सब्जेक्ट आहे. सो त्यासाठी नक्कीच आपली टेटची बॅच आहे. ऍडमिशन घ्यायचं असेल तुम्हाला तर हा नंबर आहे 8010457760. या नंबरवर कॉल करून तुम्ही बिंदासमध्ये बॅचमध्ये ऍडमिशन करून घेऊ शकतात आणि तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करू शकतात. प्लस तुम्हाला बोलतात ना, जेवढं होईल तेवढंच, म्हणजे 200 पैकी तुम्हाला 150च्या वरती तर जाणंच जाणं आहे. थोडक्यात बघायला गेलं तर एक तुमचा टार्गेट ठेवायचं 160 150, त्याच्यावरती जाणंच जाणं, तुम्हाला ठरवूनच तेवढा अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, जेणेकरून तेवढं तुम्ही ठरवाल तर तेवढं बोलतात ना, भरपूर आपण विचार करू तर त्याच्यापेक्षा थोडक्यात त्याच्या आजूबाजूला तरी आपण जाऊन पोहोचू. आणि आपल्याला आजूबाजूला जाऊन पोहोचायचं नाहीये तर आपल्याला क्लिअर करायची आहे, क्वालिफाय करायची आहे. ठीक आहे, सो त्यासाठी नक्कीच आपली बॅच आहे ज्याच्यामध्ये तुम्ही ऍडमिशन करून घेऊ शकता. ठीक आहे, चला आता ज्याबद्दल मला बोलायचं आहे की मॅडम कोणती न्यू अपडेट आहे त्याबद्दल सांगा. सो न्यू अपडेट बघा, सन 2025 या वर्षात नवीन शिक्षक पदभरती होणार असल्यामुळे विभागाच्या 23/8/2023 रोजीच्या पत्रान्वये सूचित केल्यानुसार 23/5/2023 रोजीच्या शासन निर्णयातील 2.8 मध्ये नमूद आंतरजिल्हा बदली झालेल्या शिक्षकांना जिल्ह्यातून बाहेर जाण्याकरिता रिक्त पदांची टक्केवारी 10% पेक्षा कमी असणे गरजेचं आहे. ही अट आंतरजिल्हा बदली प्रक्रिया 2024-25 करिता शिथिल करण्यात येत आहे. तथापि शिक्षकांना कार्यमुक्त करण्यापूर्वी नवीन शिक्षक पर्याप्तपणे उपलब्ध झाल्याची खात्री करणे आवश्यक राहणार आहे. सो आंतरजिल्हा बदलीसाठी 30 सप्टेंबर रोजी निश्चित केलेल्या पटसंख्येच्या आधारे मिळालेल्या संच मान्यतेनुसार बदली पोर्टलवर रिक्त जागा दर्शविण्यात याव्यात. तसेच सदर संच मान्यतेनुसार या जिल्हा परिषदांमध्ये शिक्षक अतिरिक्त असतील अशा जिल्हा परिषदेमध्ये अन्य जिल्हा परिषदे शिक्षकांना आंतरजिल्हा बदली अनुज्ञेय असणार नाही. सो अगदी महत्वाचे अपडेट काय दिले, सन 2025 या वर्षात नवीन शिक्षक पद भरती होणार. ही महत्वाची अपडेट होती जे तुम्हाला द्यायचं होतं. सो जे आहे ना, ज्यांच्या मनामध्ये अजूनही प्रश्नचिन्ह आहे, ज्यांनी अजूनही बॅच मध्ये ऍडमिशन केलेलं नाही, ज्यांनी अजूनही टेटला सिरियसली घेतलेलं नाही, ही अपडेट त्यांच्यासाठी आहे. सो नक्कीच तुम्हाला 200 मार्काचा पेपर आहे, याच्यामध्ये खूप सब्जेक्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला सायन्स रीड करायचंय, बाल मानसशास्त्र, मानसशास्त्र हे संपूर्ण गोष्टी, संपूर्ण सब्जेक्ट तुम्हाला रीड करायचा आहे. सो बाल मानसशास्त्राच्या विषयासहित ही बॅच आहे आपली, लाईव्ह प्लस रेकॉर्ड. फक्त तुम्हाला सब्जेक्ट म्हणजे बोलतात ना, फक्त महत्वाचे सब्जेक्ट घेतले जाणार नाही, संपूर्ण विषयाचा संपूर्ण सिलेबस कंप्लीट केला जाणार. नक्कीच या नंबरवर कॉल करायचंय तुम्हाला. नंबर आहे 8010457760. कॉल करा, बॅच मध्ये ऍडमिशन घ्या आणि तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करायचे आहेत. सो नक्कीच महत्वाच्या अपडेटसाठी आपल्या Teacher Factory या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लेक्चर डेली अटेंड करायचं आहे. Thank you so much.